पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे सक्रिय आणि लोकाभिमुख संचालक मान्य श्री बाबा उर्फ प्रतापराव शामराव पाटील हे आता थेट प्रभाग नऊ क्रमांकमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याची अधिकृत घोषणा आज झाली आहे. या निर्णयामुळे प्रस्थापित राजकीय गोटात खळबळ उडाली आहे. मतदारांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, फक्त जनतेच्या विकासासाठी आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासनासाठी या स्पष्ट आणि सडेतोड भूमिकेसह बाबा पाटील यांनी निवडणुकीत उभारलेली चळवळ ही पारंपरिक राजकारणाला आव्हान देणारी ठरणार आहे. जनतेच्या आग्रहास्तव घेतलेले हे ऐतिहासिक पाऊल. बाबा पाटील केवळ यशस् केवळ राजकीय नेते नसून एक समाजसेवक, यशस्वी व लोकहितैषी विचारसरणीचे प्रतीक म्हणून परिचित आहेत. प्रभागातील नागरिकांनी त्यांच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळं आणि आम्हाला बाबा पाटील पाहिजेत या लाटेमुळं त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी मैदानात, पारदर्शक प्रशासनाचे वचन, स्वतःचा कोणताही स्वार्थ न ठेवता लोकांच्या प्रश्नावर काम करण्याची सवय असलेले बाबा पाटील हे विकास कामे, तरुणांसाठी संधी, महिलांसाठी सुरक्षितता आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा यावर भर देणार आहेत. सत्तेच्या खुर्चीपेक्षा सेवा करण्याचा निर्धार त्यांच्या प्रत्येक शब्दातून दिसतो. प्रस्थापितांच्या समोर उभं टाकलेलं हे कठीण आव्हान. बाबा पाटील यांच्या या निर्णयामुळे प्रभाग नऊमध्ये एक वेगळीच लाट निर्माण झाली आहे. राजकारणातील जुन्या आणि प्रस्थापित चेहऱ्यांना हा मोठा धक्का मानला जातोय. गेल्या अनेक वर्षापासून मतदारसंघात झालेला हलगर्जीपणा कंटाळलेल्या नागरिकांना बाबा पाटील यांच्यात आशेचा नवा किरण दिसतोय. लोकसत्ता हेच माझं बळ. मी कोणत्याही पक्षाचा नव्हे तर जनतेचा उमेदवार आहे. तुमच्या विश्वासानं मी उभा आहे. मतदारसंघात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करूया. माझा दरवाजा जनतेसाठी कायम खुलं राहणार आहे, अशा भावनिक शब्दात त्यांनी जनतेला जनतेशी संवाद साधला. बाबा उर्फ प्रतापराव पाटील निवडणूक रिंगणात म्हणजे दोन केवळ निवडणूक लढवणं नाही, तर एक जनआंदोलन उभं करणं आहे. प्रभाग क्रमांक नऊमधील राजकारणाची समीकरणं आता पूर्णपणे बदलणार यात शंका नाही. येणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.